नागपुरातून एक अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. शाळेतून घरी आल्यानंतर अचानक अकरावीच्या विद्यार्थिनीच्या पोटात दुखू लागलं. आई तिला तात्काळ डॉक्टरांकडे घेऊन गेली. डॉक्टरने ती गर्भवती असल्याचं सांगितले. आईच्या पायाखालची जमीनच सरकली. या चौकशीत अभिनव या मुलाचं नाव समोर आलं. आणि हा अभिनव कोण आणि काय घडलं पुढे पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर अभिनव रवी हडके, वयवर्ष तेवीस असे अटकेतील आरोपीचं नाव आहे. पीडित मुलगी अकराव्या वर्गात शिकते. ती रोज सकाळी अंबाझरी उद्यानात फिरायला जात होती. ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये तिची ओळख अभिनव याच्याशी झाली. दोघांमध्ये मैत्री झाली. अभिनवने तिला प्रेमाच्या जाळ्यात अडकवले. तिला घरी घेऊन जात अश्लील चाळे केले. मुलीने विरोध केला असता अभिनवने लग्नाचं आमिष दाखवलं. मुलीच्या इच्छेविरुद्ध तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले. त्यानंतर अभिनव आणि मुलीच्या भेटीगाठी कमी झाल्या. काही दिवसांपूर्वी मुलीच्या पोटात दुखू लागलं. तिने याबाबत आईला सांगितलं. आई तिला डॉक्टरकडे घेऊन गेली. डॉक्टरने ती गर्भवती असल्याचं सांगितलं. आईच्या पायाखालची जमीनच सरकली आणि चौकशीत या अभिनवचं नाव समोर आलं. अभिनव विरुद्ध पोलिसात तक्रार करण्यात आली. पोलिसांनी लैंगिक अत्याचार आणि पोक्सो ऍक्ट कायच्या ऍक्टच्या कलमान्वये गुन्हा नोंदवून अभिनवला अटक केली आहे. ही घटना उघडकीस आल्यानंतर प्रतापनगर पोलिसांनी ही कारवाई केली. मुलीच्या आईच्या तक्रारीवरून आरोपी तरुणाला अटक करण्यात आली आहे.